हाय, नमस्कार फ्रेंड, गुड मॉर्निंग. आज आपण भटकंतीच्या भाग 4मध्ये पन्हाळागड येथील शिवतीर्थ उद्यान यामध्ये आज आपण भटकंती करणार आहे. यामध्ये प्रथम आपण शिवतीर्थ उद्यानाच्या आत आल्यानंतर आपल्याला येथे विविध प्रकारचे झाडे तसेच फुलझाडे, नंतर मासे वगैरे आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. हे बघा, आपल्याला आता इथे समोर बदक पण दिसत आहेत. बदकाचे पिल्ल व बदक आपल्याला इथे समोर दिसत आहे. हे बघा, अशा प्रकारे शिवतीर्थ उद्यानमध्ये आपल्याला इथे बदक देखील पाळलेले आपल्याला इथे दिसत आहे. सदरचं उद्यान हे नगरपंचायतीच्या माध्यमातून इथे उभारण्यात आलेले आहे आणि एकदम छान असे हे उद्यान आहे. याच्यामध्ये आपल्याला विविध फुलझाडे तसेच विविध रंगाचे फुले ही देखील आपल्याला इथे बघायला मिळते. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी देखील इथे विविध <clears throat> खेळण्याचे साधनं देखील इथे उपलब्ध आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला खूप प्रकारचे इथे आपल्याला फुलं बघायला मिळतात. बोगनविलिया पूर्णपणे हे फुललेले आपल्याला इथे दिसत आहे. तसंच आपण आता समोर गेल्यानंतर आपल्याला याच्या समोर आपल्याला <clears throat> अशा प्रकारे विविध खेळणी तसेच टॉय वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात. या प्रकारे हे उद्यान आहे. सदरचं उद्यान हे आपल्याला इथे बघायला मिळते. अशा प्रकारे हे उद्यानाची देखभाल देखील व्यवस्थित केलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे टॉय बघायला मिळतात. बघा, हे कसा सांबार सांबार आपल्याकडे कसं बघत आहे बघा. असं आपल्याला वाटतं की खरंच सांबार आपल्या समोर असल्यासारखं आपल्याला इथे दिसते. असं पुढे गेल्यानंतर विविध रंगाचे फुले देखील आपल्याला इथे बघायला मिळतात. अशा प्रकारे आपण आज शिवतीर्थ उद्यान पन्हाळागड या ठिकाणी आलेलं. फुलपाखरू किती मस्तपैकी फुलपाखराची कलाकृती तयार केलेली आपल्याला इथे मिळतं. विविध रंगाचे फुलं देखील आपल्याला इथे बघायला मिळतात. हे बघा, अशा प्रकारे. तसंच आपल्याला इथे उद्यानामध्ये बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. सावलीमध्ये आपण बसून मनमुराद अशा प्रकारे आपण इथे उद्यानाचा आस्वाद पण घेऊ शकतो. अशा प्रकारे विविध रंगाची फुले यात शिवतीर्थ उद्यानामध्ये आपल्याला बघायला मिळते. हे बघा, लोखंडापासून तयार केलेले फुलपाखरू. तसेच इथे खूप प्रकारचे झाडे आपल्याला इथे बघायला मिळतात. अशा प्रकारे हे बघा, आज आपण शिवतीर्थ उद्यान पन्हाळगड येथे आहेत. लहान मुलांसाठी खूप छान असे हे ठिकाण उद्यान आपल्याला इथे बघायला मिळते. बघा, समोर वाघ आले आहे. बघा कशा प्रकारे. अशा प्रकारे पुढे आपल्याला इथे चार्जिंगचे पण चार्जिंगसाठी इथे केलेले आहेत. मोबाईल चार्जिंग वगैरे देखील आपण करू शकतो. बसण्यासाठी देखील इथे व्यवस्था केलेली आपल्याला इथे बघायला मिळते. नगर परिषदेमार्फत हे सर्व सोयी इथे आपल्याला केलेल्या दिसत आहेत. सदर उद्यान हे सकाळी चालू असते आणि इथे पर्यटकांची देखील गर्दी खूप असते. अशा प्रकारे हे बघा, आपल्याला समोर विविध प्रकारची फुलं दिसत आहेत. त्यांची नावं पण मला माहिती नाही. जेवढी नावं माहिती आहेत ती मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, अशा प्रकारे विविध कलरची फुले आपल्याला इथे बघायला मिळतात. <clears throat> मस्तपैकी पिवळ्या कलरची, पिंक कलर वगैरे सगळ्या मिक्स कलरचे आपल्याला इथे फुले देखील बघायला मिळतात. अशा प्रकारे आज आपण पन्हाळगड येथील उद्यानामध्ये आलेलो आहे भटकंतीमध्ये. अशा प्रकारे इथे बसण्याची सोय देखील आहे. पुढे आपल्याला तोफ, त्याच्यानंतर हरणाची आपल्याला इथे टॉय वगैरे इथे बघा चरताना दिसल्यासारखं वाटतं. बघ, असं लांबनं जर बघितलं तर आपल्याला खरंच हे ओरिजिनल हरण असल्यासारखे दिसते. खूप छान असे बोगनवेलीला फुलं आलेले आपल्याला इथे बघायला मिळते. खरंच एकदा सर्वांनी या उद्यानाला भेट द्या. अशा प्रकारे आंब्याला देखील इथे आपल्याला मोर आलेला दिसतो. हे बघा, लोखंडाचा वापर करून ते मोर तयार केलेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे हे इथे आपल्याला विविध कलाकृती केलेल्या आपल्याला इथे बघायला मिळत आहे. अशा प्रकारे हे उद्यान आहे. हे बघा, इथे माकड आहे, मंकी. अशा प्रकारे आपल्याला समोर गेल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी देखील अशा प्रकारे इथे व्यवस्था केलेली आहे. इथे बसण्यासाठी या बाजूला हे बारीकसं तळ आहे, याच्यामध्ये फिश आहेत, कोळी फिश, गोल्ड फिश वगैरे. जरा पाणी खराब आहे, त्याच्यामुळे काय ते आपल्याला याच्यात बघता आलेलं नाही. अशा प्रकारे आपण इथनं उद्यानामध्ये जातो. इथे समोर गवरेडा देखील आपल्याला इथे दिसत आहे. बघा, गवरेड्याचा टॉय इथे आपल्याला बघायला मिळते. खूप छान हे उद्यान आहे. खूप म्हणजे खूप छान असे हे उद्यान आपल्याला इथे बघायला मिळते. तसे ते लहान मुलांना खेळण्यासाठी देखील इथे विविध खेळण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे बसण्यासाठी आपल्याला इथे बघा किती मस्त लाल रंगाचे फुलं आलेले आपल्याला इथे दिसत आहेत. अशा प्रकारे आपल्याला इथे दिसते. हे बघा, कचरा कुंडी पण इथे किती मस्त कचरा कुंडी ठेवलेली आहे. त्याच्यात आपल्याला कचरा टाकण्यासाठी देखील इथे व्यवस्था केली आहे. बघा, गौरेडा बघा कसा बघतोय, जसं का ओरिजिनलच गौरेडा असल्यासारखं आपल्याला इथे जाणवत आहे.
अशा प्रकारे आपल्याला या उद्यानामध्ये बघायला मिळेल. हे लहान मुलांसाठी इथे खेळणी देखील आपल्याला आहे. कसं रुसून बसले बघा, हास बाळ हास नाही म्हणते, कसं रुसले बघा. अशा प्रकारे आपल्याला इथे बघायला मिळते. खूप छान असे हे उद्यान आहे. नक्की एकदा तुम्ही या उद्यानाला भेट द्या. या प्रकारे आपल्याला इथे बसण्यासाठी व्यवस्था देखील केलेली इथे आपल्याला दिसत आहे. या पॉन्डमध्ये कोळी आहेत. पाणी थोडंसं खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला इथे दिसत नाही. अशा प्रकारे आपण समोर गेल्यानंतर इथे घसरगुंडी वगैरे आपल्याला इथे बघायला मिळते. झोपाळे देखील आहेत. म्हणजे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी देखील इथे चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. इथे शाळेच्या सहली वगैरे खूप आलेले दिसते. समोर आपल्याला पर्यटक आलेले पण दिसत आहेत. आता दुपारची वेळ आहे, दुपारी हे उद्यान बंद असतं, त्याच्यामुळे इथे आपल्याला कोण दिसत नाही. तरी आपण आलो होतो आत. अशा प्रकारे बाटल्या टाकण्यासाठी देखील इथे व्यवस्था केलेली आहे नगर परिषदेमार्फत. बसण्यासाठी वगैरे असे केलेले आहे. हे बघा, इथे आपल्याला खूप विविध खेळ देखील इथे खेळता येतात. लहान मुलांसाठी खूप छान असे हे ठिकाण आहे. एकदा नक्कीच भेट द्या. म्हणजे तुम्ही पन्हाळगडमध्ये फिरायला आला तर या उद्यानामध्ये एकदा सर्वांनी नक्कीच भेट द्या. अशा प्रकारे शांत असं वातावरण समोर आपल्याला हे बघा, अशा प्रकारे लहान मुलांसाठी देखील इथे खेळणे आपल्याला बघायला मिळतात. खूप छान असे हे उद्यान आहे. इथे शाळेच्या सहली वगैरे आलेला आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, अशा प्रकारे हे उद्यान आहे. विविध फुलांनी घेतलेले. हे बघा, आता शाळेच्या सहलीच्या बस येत आहेत. या उद्यानामध्ये आता हे बस येतील. मुलांसाठी हे छान असं ठिकाण आहे, शिवतीर्थ उद्यान पन्हाळागड. आज आपण भटकंतीमध्ये फिरत आहे. हे उद्यान आपल्याला खूप छान आणि पूर्णपणे स्वच्छ असे उद्यान आहे. आणि ते अशा प्रकारे आपल्याला वेली वगैरे दिसतात. ह्या बघा, ह्याचा शाळेच्या पूर्णपणे सहली वगैरे आलेल्या आपल्याला बसेस दिसत आहेत आणि पर्यटकांची देखील इकडे गर्दी होते. आता दुपारची वेळ असल्यामुळे या उद्यानामध्ये अजून पर्यटक वगैरे कोण आलेले आपल्याला दिसत नाहीत, पण खूप गर्दी असते. अशा प्रकारे हे उद्यानमध्ये आज आपण फिरलेलो आहे. इथे आपल्याला सोलर पॉईंटवरती चार्जिंगची पण व्यवस्था इथे केलेली आपल्याला इथे दिसत आहे. हे उद्यान आपल्याला पंचायत समितीच्या समोर आणि सज्जाकुटीला जाताना आपल्याला हे उद्यान लागतं, शिवतीर्थ उद्यान. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, बागडण्यासाठी खूप छान, वयोवृद्धांसाठी बसण्यासाठी देखील इथे व्यवस्था केलेली आपल्याला इथे बघायला मिळते. अशा प्रकारे आज आपण पन्हाळगड येथील उद्यानामध्ये आलेलो आहे. हे बघा, अशा प्रकारे हे समोर आपल्याला एंट्री पॉईंट दिसते. आत येताना असं आपल्याला दिसते.
हे बघा, अशा प्रकारे आपण इथे विविध फुलं, त्याच्या बाजूला आत आल्याला पहिल्यांदा आपल्याला बदक, नंतर या बाजूला आपल्याला लहान मुलांची खेळणी वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात. खूप छान हे असं उद्यान आहे. या प्रकारे आज आपण पन्हाळगड येथे भटकंतीमध्ये शिवतीर्थ उद्यान याच्या आज भटकंतीसाठी आलो होतो. हे उद्यान तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत जाऊ व माहितीसाठी या अपलोड करत जाऊ. म्हणजे तुम्ही बेल आयकॉनला क्लिक केले, सबस्क्राईब केले की नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देखील मिळते. अशा प्रकारे आपल्याला उद्यानाच्या बाहेर व्यवस्था केलेला लहान मुलांच्या खेळण्यासाठी जम्पिंग जपांग देखील आहे. हे बघा, पर्यटकांनी पूर्णपणे गर्दी झालेली आहे. आता हे उद्यानामध्ये पर्यटक वगैरे येतील. समोर आपल्याला अशा प्रकारे लहान मुलांसाठी खाण्याच्या वगैरे इथे आपल्याला दुकान वगैरे, स्टॉल वगैरे आपल्याला इथे बघायला मिळते. आणि आपल्याला समोरच्या बाजूला सहलीसाठी आलेल्या सर्व गाड्या हे बघा एका लाईनीत थांबलेल्या आपल्याला दिसत आहे. या उद्यानामध्ये आता 5-10 मिनिटात उद्यान चालू होईल. त्याच्यानंतर सर्व मुलं वगैरे या उद्यानामध्ये आपल्याला खेळायला वगैरे आलेले बघायला मिळतील. खरंच एकदा नक्कीच या उद्यानाला भेट द्या. हे बघा, खूप सहली वगैरे या उद्यानाच्या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळतात. शिवतीर्थ उद्यान पन्हाळगड आज आपण भटकंतीच्या भागामध्ये आलेलो आहे. अशा प्रकारे तसे इथे आपल्याला बदक देखील बघायला मिळतात. बघा, अशा प्रकारे खूप छान असं हे उद्यान आहे. आणि इथं आपलं हॉर्स रायडिंग देखील आपण करू शकतो. आपण हॉर्स रायडिंग करू शकतो किंवा पन्हाळगड आपण फिरण्यासाठी आपण हॉर्सचा पण देखील आपण वापरू शकतो, करू शकतो. अशा प्रकारे आज आपण पन्हाळगड शिवतीर्थ उद्यान बघितलेलं आहे. भेटू पुढील भागामध्ये पन्हाळगड भाग 4मध्ये. बाय, धन्यवाद.